नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का वर्षातील एक असा दिवस आहे ज्या दिवशी केलेलं दान शंभर पट फळ देतं. हा दिवस म्हणजे मकर संक्रांती. पण बहुतेक लोकांना हे रहस्यच माहीत नसतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या दिवशी दान करायचं आहे, काय दान केल्याने शंभर टक्के किंवा शंभर पट तुम्हाला पुण्य मिळतं आणि एक चूक जी केल्याने पुण्य मिळत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांती का आहे एवढी खास? तर मित्रांनो, मकर संक्रांती हा सूर्यदेवांचा विशेष दिवस आहे आणि या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि यालाच म्हणतात उत्तर नारायणीची सुरुवात. आता शास्त्रानुसार उत्तर नारायण काळात केलेली पूजा, जप आणि दान हे सर्व अनेक पटीने फळ देतं. दान शंभर पट फळ देतं. आता यामागचं रहस्य धर्मशास्त्र सांगतात की मकर संक्रांतीला देव, पितर आणि ग्रह तिन्ही प्रसन्न असतात. आता या दिवशी दिलेलं दान थेट पुण्य खात्यात जमा होतं, पुढील जन्मापर्यंतचं फळ देतं, गरिबांचा आशीर्वाद रूपाने परत येतं, म्हणूनच याला महादानांचा दिवस असं म्हटले आहे. तर मकर संक्रांतीला काय दान केल्याने शंभर पट पुण्य मिळतं? त्यातील एक आहे तीळ दान करायचं आहे. हे सर्वात श्रेष्ठ आहे. त्यामध्ये काळे तीळ असो किंवा तिळगुळाचे लाडू असो, याने काय होतं तर पापनाश होतो, अकाली मृत्यूचा दोष देखील कमी होतो. दुसरं आहे गुळ दान करायचं आहे किंवा गूळ, गुळाची पोळी. याने काय होतं तर घरात गोडवा टिकून राहतो, कुटुंबियां कुटुंबियांमधील वाद कमी होतात. तिसरा आहे उबदार वस्त्रदान, म्हणजे चादर असो, स्वेटर असो, शाल असो, याने काय होतं तर दारिद्र्य दूर होतं, थंडीच्या त्रासांपासून मुक्ती मिळते. चौथं अन्नदान, म्हणजेच हे महादान आहे, म्हणजे भाकरी, भाजी, खिचडी. याने काय होतं तर अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते, कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. पाच, गाईला चारा दान करायचा आहे. हिरवा चारा असो किंवा गूळ असो, याने पितृदोष शांत होतो आणि घरात सुखसमृद्धी येते. आता मग आता मकर संक्रांतीला ही एक चूक कधीच करू नका. कोणती? तर रागात दान देऊ नका, दिखाव्यासाठी दान करू नका, मला काय मिळणार आहे या भावनेने दान करू नका, कारण दान मनापासून केलं तर त्याचं फळ देखील मिळतं. आता दान करताना हे वाक्य नक्की म्हणा, इंदन न मम, हे माझं नाही तर देवांसाठी आहे. आणि हे वाक्य म्हटल्यावर दानाचं पुण्य अनेक पटीने वाढ.
मित्रांनो, मकर संक्रांती वर्षातून एकदाच येते, पण या दिवशी केलेलं दान आयुष्यभर साथ देतं. जर माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबासोबत शेअर करा आणि अशा श्रद्धेच्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय सूर्यदेव, जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.